नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाडक्या बहीण योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता नऊ ऑक्टोबरला होणार लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील चौथा व पाचवा महिन्यातील रक्कम नऊ ऑक्टोबर रोजी जमा होणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील अडीच कोटी महिलांसाठी जुलै महिन्यापासून दर महिन्याला दीड हजार रुपये लागू करण्यात आलेले आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचा लाभ देण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणीची दिवाळी व भाऊबीज गोड व्हावी यासाठी नऊ ऑक्टोबर रोजी ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्याच्या रकमेत दिला जाणार आहे. त्यानंतर विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने याची माहिती माणगाव येथील जाहीर कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत दिली जाणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.